Preview, preview.
बारावी आणि इयत्ता दहावीच्या गुणवत्ता यादीत झळकलेल्या सगळ्याच विद्यार्थ्यांचं अकोला ग्रामीण महिला काँग्रेसच्या वतीने मनपूर्वक अभिनंदन करतो आहोत. त्याचबरोबर या विद्यार्थ्यांचे पालकवृंद आणि शिक्षकवृंद यांनाही मनपूर्वक अभिनंदन. इयत्ता बारावी आणि इयत्ता दहावीमध्ये पंच्याऐंशी टक्केच्या वर गुण असणाऱ्या विद्यार्थ्यांना अकोला ग्रामीण महिला काँग्रेसच्या वतीने आम्ही सन्मानित करणार आहोत. येणाऱ्या दिनांक तीस मे रोजी गुरुवारी हा सन्मान सोहळा रत्नम लॉन्स इथे पार पडणार आहे. तेव्हा आपल्या परिचित असणाऱ्या पंच्याऐंशी टक्केच्या वर असणाऱ्या विद्यार्थ्यांचे नावे आणि नंबर आपण नोंदवावीत किंवा आमच्याशी संपर्क करावा. आणि पुनश्च एकदा रिझल्ट लागलेल्या सगळ्याच विद्यार्थी आणि सगळ्याच कुटुंबांचं पुन्हा एकदा मनपूर्वक अभिनंदन.